Nashik मध्ये uddhav thackeray यांना पुन्हा एक मोठा धक्का बसतोय. शिवसेना युबीटीचे नवनियुक्त महानगर प्रमुख Mama Rajwade आता भाजपच्या वाटेवर आहेत आणि Mama Rajwade आजच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. शिवसेना युबीटीचे उपनेते सुनील बागुल सुद्धा हाती कमळ घेणार आहेत. ठाकरेंच्या तीन माजी नगरसेवकांचा सुद्धा आज प्रवेश होणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे गणेश गीतेही भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. तर Nashik मध्ये मोठी राजकीय उलथापालथ सध्या सुरू आहे. उद्धव ठाकरेंना आता आणखी एक मोठा धक्का बसतोय. बडगुजर यांच्यानंतर आता नवनियुक्त महानगर प्रमुख Mama Rajwade भाजपच्या वाटेवर आहेत आणि आजच त्यांचा भाजप प्रवेश असेल. राजवाडेंसह ठाकरेंचे तीन माजी नगरसेवक हाती कमळ घेणार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून गणेश गीते सुद्धा पुन्हा भाजपमध्ये घर वापसी करतात आणि या मोठ्या पक्षप्रवेशामुळे Nashik मध्ये भाजपची ताकद आता वाढतीये. तेव्हा भाजपत कोण कोण प्रवेश करणार आहे तेही आपण पाहूया. तर भाजपमध्ये सध्या मोठी भरती सुरू आहे आणि भाजपचं बळ सध्या Nashik मध्ये वाढतंय. नेमके कोण कोण हे नेते आहेत जे सध्या भाजपमध्ये प्रवेश करत आहेत आणि काहींचे प्रवेश झाले, आपण एकदा हे पाहूया. Mama Rajwade महानगर प्रमुख शिवसेना युबीटीचे नेते, सुनील बागुल उपनेते शिवसेना युबीटीचे, तर हे दहा नेते कमळ हाती घेणार आहेत. गणेश गीते राष्ट्रवादीचे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, सचिन मराठे उपजिल्हा प्रमुख शिवसेना युबीटी, शिवसेना युबीटीचे माजी नगरसेवक प्रशांत दिवे. अशा प्रकारे अनेक महत्त्वाचे नेते आता भाजपत प्रवेश करणार आहेत. तर जमवा जमाव पार्टीनं महाराष्ट्राची वाट लावलेली आहे. संजय राऊतांनी भाजपवर ही टीका केली आहे. सत्ता, पैसा, दहशत, दुसरं काहीही नाही. Nashik मधल्या पदाधिकाऱ्यांच्या प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर राऊतांनी हे टीकास्त्र सोडलेलं आहे. तर संजय राऊत यांनी नेमकं काय ट्विट केले तेही आपण एकदा पाहूया. Nashik मधल्या सगळ्या राजकीय घडामोडींवर संजय राऊतांनी हे ट्विट केलेलं आहे आणि भाजपवर संजय राऊतांनी ही टीका केली आहे. भारतीय जमवा जमाव पार्टीची ही कमाल आहे. Nashik मध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांवर आधी खोटे गुन्हे दाखल केले. हे सर्व पदाधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयामध्ये गेले. पोलीस अटक करतील म्हणून हे सगळेजण फरार झाले. क्लायमॅक्स असा की हे सगळे फरार, कंसामध्ये भाजपसाठी गुन्हेगार, आज भाजपत प्रवेश करत आहेत. जमाजमा पार्टीनं महाराष्ट्राची वाट लावलेली आहे. सत्ता, पैसा, दहशत, दुसरं काही नाही. तर Nashik मधल्या या सगळ्या राजकीय उलथापालथीवर अशा प्रकारे संजय राऊत यांनी ही संतप्त प्रतिक्रिया दिली आहे आणि भाजपवर आरोप केलेला आहे. तर Nashik मधून आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया, तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्याबरोबर थेट जोडले जात आहेत. योगेश, विरोधकांचा साफसफाया ही एकमेव मोहीम सध्या भाजपची दिसून येते. आज दहा जणांचा शिवसेनेमधून प्रवेश होतो आहे भाजपमध्ये. काय नेमकं या घडामोडी घडतात आणि शिवसेना यावर काही करणार आहे की नाही, कारण संजय राऊतांनी प्रतिक्रिया तर संतप्त दिलेली आहे.
खरं आहे, आपण जर बघितलं Nashik महानगरामधलं महानगरपालिका निवडणुका जसं जसं जवळ येत आहेत तसं तसं मोठ्या प्रमाणात उड्या मारण्याचं प्रमाण जे आहे ते उबाठा गटातून आपल्याला वेगवेगळ्या पक्षांमध्ये दिसून येत आहे. शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहेत. आज जे प्रवेश होत आहेत त्याच पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर याआधी सु-, सुधाकर बडगुजर यांनी ही सुरुवात केली. ते उपनेते होते, जिल्हा प्रमुख होते आणि त्यांनी सुरुवात केल्यानंतर लगेच विलास शिंदे पण गेलेत, विलास शिंदेसह काही नगरसेवक गेलेत, बडगुजरांसोबत सोबत गेलेत आणि आज आपल्याला गीतेंसोबत, गणेश गीतेंसोबत अनेक नगरसेवक या ठिकाणी जाताना दिसत आहेत. अजूनही प्रवेश पुढे आहेत. आपण जर बघितलं शिवसेनेमध्ये उबाठा गटामध्ये अजून ज्येष्ठ नेते काही शिल्लक आहेत, ज्यामध्ये विनायक पांडे आहेत, वसंत गीते आहेत, दत्ता गायकवाड आहेत, हे सर्व ज्येष्ठ नेते आहेत. यातून सुद्धा अजून काही नेते पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या पक्षांमध्ये प्रवेश करू शकतात, महायुतीमध्ये जाऊ शकतात आपण असं म्हणू शकतो. त्यामुळे एकूणच जी परिस्थिती आहे ती भुईसपाट झाली आहे विरोधकांची अशी म्हणायला हरकत नाही Nashik मधली. आणि येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका निवडणुका कुणाच्या बळावर लढायचा असा प्रश्न आता उबाठाला या ठिकाणी पडणार आहे. सर्वाधिक पक्ष बळकट जो दिसून येतोय तो म्हणजे भाजप. भाजप एक हाती ही सत्ता घेईल अशी परिस्थिती आपल्याला Nashik मध्ये दिसून येते.
ठीक, योगेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी Nashik मधल्या राजकीय घडामोडींचे तपशील आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. योगेश खरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.